गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे नऊ डिसेंबर, सोमवार आहे दोन हजार चोवीस. तिथी बहुतेक अष्टमी असणार आहे. जवळजवळ सात वाजता पूर्ण भरती आणि आता ओहोटी जस्ट चालू झालेली आहे. ही बोट छानपैकी जवळ आली होती. खरं येत नाही तिथं बोटी, कारण खूप खडक आहेत, खाली खडक आहेत. आता येता येता ती एका खडकाला अडकली होती आणि गोल फिरली होती. तर असं सहसा घालत नाहीत बोटी इकडं, म्हणून मुद्दामून हातानेच लगेच काढायला घेतला, स्टिक न वापरता. चला, आठवड्याचा पहिला दिवस आहे. छान समुद्राच्या पाण्याने सुरुवात होतीये, लाटांनी. पर्यटक जवळजवळ नाहीत. छान थंडी पडली आहे, मग
हे बघ
आपल्याला म्हणता येईल गुलाबी थंडी तशी पडली आहे. हे बघा, विमान चाललंय.
पक्षी.
हा बगळ्यांचा थवा.
ते दुसरं विमान ते तिथे गेलं.
हे बघा,
ते मध्ये चाललं गेलं ना.
हे बघा, इथं चाललंय दुसरं विमान. नाही, हे हा दिसतंय दिसतंय.
किती
मगाशी तर एक विमान फार सुंदर दिसत होतं.
लागोपाठ लागोपाठ चालले काय.
हो,
सोमवार ना.
सोमवारचा काय संबंध?
कामाला कामासाठी जास्त जा जातात ना लोक इकडे तिकडे. रविवार सुट्टी.
एवढी बघा कुठल्या कुठे गेली. तर मगाशी जे विमान आलं होतं त्यावेळेस खाली सगळा जवळजवळ अंधार होता आणि वरती सूर्य उजाडलेला असल्या कारणाने ते विमान असं चमकत होतं, फार भारी दिसत होतं.
चमकत होतं, खूप चमकत होतं.
अशी थंडी पडली आहे ना, नाही पुण्यामध्ये तर कल्पनाच करवत नाहीये. पुण्यामध्ये दहा बाराच असणार, बारा नाहीच दहाच असेल.
इथंच आज खूप थंडी असल्याप्रमाणे वाटतंय. म्हणजे असं वाटतंय की पुण्यासारखीच थंडी पडलेली आहे.
हम्म.
एवढी गा एवढं गार आहे आज इथं. काल संध्याकाळी सुरुवात झाली होती गारासाठी.
हम्म.
काल संध्याकाळी जाणवत होतं की बाबा थंडी पडणार आहे. <clears throat> चक्क फॅन न लावता अंगावर घेऊन झोपावं लागलं होतं, इतकी थंडी होती. आता कॅमेऱ्यात येईल की नाही मला माहित नाही, पण इथं आज तर बुरुंडीचा डोंगर सुद्धा नुसत्या डोळ्याला दिसतोय.
हम्म. एका मागोमाग एक कसे विमान.
हे बघ ना, तीन डोंगर.
हो. एक दोन तीन.
दुसरं कुठे गेला?
ते काय खाली एक खाली एक वरती.
हा तेच आहे नाही का?
हम्म. त्याच मार्गाने चाललंय ना.
नाही, वर खाली एक फरक असतो.
हम्म, हम्म, हम्म.
एक पस्तीस हजारांनी चाललं असेल तर दुसरं एकोणचाळीस हजारांनी चाललं असेल फुटावर. त्यामुळे चार हजार फुटाचं मध्ये अंतर असतं. अगदी वर खाली जरी असलं तरी सुद्धा ते अंतर असतं.
हम्म. किती चमकतं बघ ना.
तो मध्ये ऍक्सिडेंट झाला होता एक कधीतरी तीस एक वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता.
डायमंड सारखं.
दोन विमानांची हवेत समोरासमोर टक्कर झाली होती अमृतसरच्या तिथं कुठंतरी.
हम्म. माहित.
तर चुकून ती एकाच पातळीत होती आणि त्यांचा रूट एकच असतो, ठरलेला असतो, हंड्रेड पर्सेंट ठरलेला रूट. अतिशय दुर्मिळ घटना पण झाली होती.
दुर्दैव दुसरं काय.
दुर्दैवच. आज बोटी खूप आहेत,
हम्म.
गेल्या नाहीत वाटतं. हा,
हम्म.
कारण काय?
विचारणार लागेल त्यांना.
हं?
त्यांना जाऊन विचारावं लागेल.
त्यांनाच विचारायचं.
हम्म.
चला, हे बघा, हे आपलं हरणाई.
बोट येते बघ.
I love Harnai. मोठा केलाय त्याच्यामुळे. चला छोटा करतो परत.
ती मोठी बोट येते.
नाही, आता बुधवारीच डायरेक्ट मच्छीचा लिलाव मेन ना.
हम्म हम्म.
मेन लिलाव इथं शनिवारी असतो.
नाही, बुधवार.
बुधवार, शुक्रवार, शनिवार असं तीन दिवस मेन लिलाव असतो इथं.
शुक्रवार.
मेन लिलाव म्हणजे काय, तर खूप बोटी आलेल्या असतात आणि मोठा लिलाव असतो. बाकी रविवारी वगैरे गर्दी असल्यामुळे मोठा लिलाव वाटतो, पण तसा तो छोटा असतो रविवारी.
सोमवारी इथं बऱ्याच जणांचा उपवास असतो. सोमवार, गुरुवार, शनिवार हे तीन दिवस उपवासाचे असतात. शनिवारी पर्यटक येत असल्या कारणाने मच्छीचा बाजार मोठा असतो. शिवाय मुस्लिम लोकांची संख्या जास्ती असल्या कारणाने इथं मच्छीला खप रोजचाच आहे. आणि बकरी कापतात मात्र शुक्रवार आणि रविवार या दोनच दिवशी. इतर दिवशी बकरी कापतच नाही तिथं. म्हणजे बोकडाचं मटण इथं मिळतच नाही इतर दिवशी. मग इतर दिवशी कोणाला मटण खायचं असेल तर त्याला चिकन खावं लागतं. आपल्या वेळेस जर का आठवत असेल तुम्हाला तर चिकन खूप महाग होतं. मला आठवतंय मी मटण पस्तीस चाळीस रुपये किलोनी आणत होतो आणि चिकन मात्र त्यावेळेस साठ रुपये किलो होतं. म्हणजे चिकन खाणारा माणूस त्यावेळेस श्रीमंत समजला जायचा. <laughs> आता उलट झालंय.
किती संथ आणि शांत आहे ना समुद्र.
हो, समुद्र मस्त शांत आहे, संथ आहे.
छान वाटतं बघायला.
ओहोटी झाली आहे ना, आत्ताच ओहोटी झाली. ओहोटी चालू झाली. अजूनही चालू होती ओहोटी, झाली नाहीये
हम्म.
का? झाली आहे, जस्ट झाली एक पंधरा वीस मिनिटच झाली आहे.
हम्म. आपण आलो तर.
दहाच मिनिटं, हा दहाच मिनिटं झाली असतील.
आला सूर्य. तीव्र सूर्य.
हे बघा, आत्ता वाजलेत साडेसात आणि इथं सूर्योदय होतोय. एवढ्या उशिराने इथं सूर्योदय होतो हर्णेमध्ये.
तो बुरुंडीचा डोंगर तो आहे का तिथे? अ, हा.
हो, तो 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 पुढचा.
तो पुढचा?
हम्म.
बापरे, केवढा आहे, किती लांबपर्यंत.
हा, ते समुद्रात येतो.
हो ना.
म्हणून तर तिथं मच्छीमारांचीच सगळी संख्या, कारण तिथं डायरेक्टली समुद्रात जाता येतं त्यांना.
हम्म हम्म हम्म.
कॅमेऱ्यात येत नाहीये तो. तिसरा सुद्धा येत नाहीये. तिसरा कसा वसा येतोय. चौथा तर तो बुरुंडीचा जो आहे तो दिसतही नाहीये. अरे दिसतोय, दिसतोय, कॅमेऱ्यात सुद्धा दिसतोय.
बऱ्याच दिसतोय ना, डोळ्यांना दिसतोय.
नाही, कॅमेऱ्यातही दिसतोय. हे बघ दिसतोय, बारीकशी कड दिसतीये. दिसतोय, दिसतोय, क्लिअर दिसतोय.
हम्म.
तो जो समुद्रात आत गेलेला डोंगर आहे तो बुरुंडीचा डोंगर आहे. बुरुंडी इथनं बऱ्यापैकी लांब आहे,
किती होड्या आहेत तिथे?
म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटर सरळ डिस्टन्स आहे. पंधरा किलोमीटर तर नक्कीच आहे. आणि तरीही तो डोंगर दिसतोय. भारी भारी. जनरली बुरुंडीचा डोंगर डोळ्यांनाही फारसा दिसत नाही. इथनं आता आपण पाहिलं तर डोंगरांची रांग आहे, त्याच्यामध्ये पहिला जो दिसतोय तो पाळंदेचा डोंगर आहे, दुसरा जो डोंगर आहे तो कर्देचा आहे, तिसरा आहे तो लाडघरचा आहे आणि चौथा आहे तो बुरुंडीचा आहे, लांबवर समुद्रात शिरलेला. आज सिगल नाहीये.
हम्म.
हे पाणी अगदी जवळ आलंय ना, मला वाटतं थोड्या वेळाने येतील ते.
हम्म.
सूर्याचं ऊन बोटीवरच्या जे केबिन्स असतात त्यांना काचा असतात, त्या काचांवर
मध्येच चमकून
हा सूर्य सूर्याचं ऊन पडतं आणि आणि मस्त चमकतं ते, दिसायला फार सुंदर दिसतं, म्हणजे फ्लॅश ऑफ अ सेकंद चमकतं क्षणात.
तिथं छान चमकतं ह्या बोटींवर. तिथं तिथं हे डॉल्फिन.
नाही ग, ओहोटी आहे, आज जाणार ते.
नाही नाही नाही, डॉल्फिनच.
हा
डॉल्फिन आहे तिथं. ते बघ, ते बघ, बरं आलं.
कुठे?
एकदम टोकाला, एकदम टोकाला, ह्या रांगेमध्ये एकदम टोकाला डॉल्फिनच येतो. हो.
ओहोटीला नसतात ते फारसे किनाऱ्याला हो.
किनारा नाहीये, खूप आत आहे ते. खूप आतमध्ये.
नाही, त्याला त्यांचा किनाराच आहे तिथं.
ते बघ, ते बघ, ते बघ.
तिथली खोली सुद्धा जी असते ना ती इथल्या पद्धतीत ती दहा पंधरा वाव असते. वाव म्हणजे काय, तर दोन हात आपण पसरले तर जेवढं अंतर तयार होतं त्याला एक वाव म्हणतात.
हा, डॉल्फिनच आहे, डॉल्फिनच आहे.
तर ओहोटीला सगळं पाणी कमी झाल्यामुळे त्यांना पोहायला म्हणजे पळून जायला स्कोप राहत नाही, त्याच्यामुळे सगळे मासे आत जातात ओहोटीला. किनाऱ्यावर कोणी थांबत नाही.
किनारा नाही येतो, खूप आत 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 येतो.
अगं खूप आत असलं तरी तिथं पाण्याची उंची फारशी नाहीये. जर त्यांना दुसऱ्या पाण्या माशाचा हल्ला का त्याच्यावर झाला तर त्यांना पळून जायला वरती खाली स्कोप नाही राहत, त्याच्यामुळे ते सगळे आत जातात.
दुर्बीण आणायला पाहिजे, दुर्बीण.
विचार कर, ती चार मजली पाच मजली बेडिंग आहे तिथं, फक्त एवढंच उंची आहे त्याची पाण्याची तिथं ओहोटीला.
हम्म.
भरतीला खूप असते.
हा हा हा, डॉल्फिनच आहे. येस.
मला नाही दिसलं. मित्रांनो, कालचा व्हिडिओ चुकून टाकायचा राहिलाय माझा, त्याबद्दल क्षमस्व, माफी मागतो, पण आज टाकतो. काल लोड केल्या केल्या टाकायचा होता, लक्षातही होतं टाक लोड करताना, पण नंतर मग इतर व्हिडिओ वगैरे किंवा इतर कामं याच्यामध्ये विसरून गेलो. रात्री लक्षात आलं, म्हणलं सकाळी सकाळी टाकू, पण आज सकाळी उठायलाही उशीर झाला. आमच्या इथं जे सकाळी सनई लावणारा जो माणूस आहे तो बहुतेक कुठंतरी गेलेला आहे गावाला वगैरे, आणि त्या जागी दुसरा आलाय. तो सनई इतक्या बारीक आवाजात लावतो की ते ऐकूच येत नाही, आणि गाणी हळू आवाजात लावतो. त्याच्यानंतर भक्तिगीतं वगैरे जी लावतात ती अगदी हळू आवाजात लावल्यामुळे जागच येत नाही की अजून नाही, अजून पहाट नाही झाली असंच वाटतं.
लाटांचा आवाज कंटिन्युअस आहे. कंटिन्युअस असल्यामुळे विरणारा जो आवाज आहे लाटांचा, मी जे तुम्हाला एक दिवस एक आठवडा दोन आठवड्यापूर्वी दाखवलं होतं, तसा विरलेला आवाज येत नाही. तो विरलेला आवाज खूप सुंदर वाटतो. चला गुड डे मित्रांनो, ऊन आलेलं आहे. मस्तपैकी उन्हाची थोडीशी ऊब घेऊन आता घरी जाणार आम्ही. नुसतं ऊन पाहिलं तरी आज छान वाटतंय. <laughs> उन्हाकडे पाहिलं तरी सुंदर वाटतंय, आ असं वाटतंय. चला बाय, गुड डे. छान आठवड्याची सुरुवात झालेली आहे. बाय.